नाही. लोकांची अपेक्षा आहे की काही नवीन चेहरे बदलले पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आणि बरेच लोकांचा सपोर्ट आहे. बरेच लोक सांगतात की काय पण समाजकार्य करायचं असेल तर राजकारणाची पीठबर अवश्य लागते. त्यामुळे हे आम्ही पहिल्यांदा विचार केला. विचार करून आम्ही बरेचसे लोकांचे अ, सहमती घेतली की तुम्ही जर सांगत असेल, माझ्याकडे आता तुम्हाला द्यायलासाठी काय आहे नाही, फक्त मी निवडणूक लढतो. लढल्यानंतर अ, जे काही सामाजिक काम आहे की जे काही लोकांची अपेक्षा आहे, या अडीअडचणींना आम्ही नक्कीच हेल्प करू.
जनतेने आपल्याला निवडून दिलं तर आपण कुठल्या गोष्टीला प्राधान्य देणार आहात?
मी जास्त जे मध्यमवर्गचे लोक आहे त्याला एज्युकेशनची जास्त गरज आहे. आजकाल सामान्य माणसांना लागता काय, लोक मोठे मोठे वचन देतात, मोठे मोठे निवडणुकीची घोषणा करतात निवडणुकीवाली, पण सामान्य लोकांना काय लागतात? एक लहान मोठे काही पोलीस चौकीचं काम लागतं या हॉस्पिटलचं काम लागतं या एज्युकेशनचं काम लागतं. बस हे मूलभूत सुविधा लोकांना जर करून दिली तर अ, मध्यम वर्गाच्या लोकांना काही मोठी अपेक्षा नसते.
साधारण किती मताने आपण जिंकून येणार?
अ, साधारण जास्त नाही तरी पण शंभर दीडशे मताने निवडून येऊ.